नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे लक्ष्मीनारायण चिवडा. त्यासाठी लागणारं साहित्य: एक बाऊल मी दगडी पोहे घेतलेले आहेत, धणे, जिरे, खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, कढीपात घेतलेले आहे, शेंगदाणे घेतले, आमचूर पावडर घेतलेली आहे, पिठी साखर, मीठ, मनुके, काजूचे काप घेतलेले आहेत, मिरची पावडर, हळद. आपण आता त्याला दगडी पोह्याला सुरुवातीला तळून घेऊ. आता आपण पोहे तळून घेऊ. छान पटकनी फुलतात आहे, तेल चांगलं तापल्यामुळे असे करून सगळे अशा प्रकारे आपले पोहे तळून झालेले आहेत, दगडी पोहे. आता आपण याला शेंगदाणे तळून टाकू. आता आपण शेंगदाणे तळून घेऊ. आता आपण मनुके तळून घेऊ. आता आपण काजूचे काप तळून घेऊ. हे खोबऱ्याचे काप आहे, खोबऱ्याचे काप पण आपण थोडेसे तळून घेऊ. आता हे कढीपात घेतलेला आहे, तोही तळून घेऊ.
धणे जास्त घेतलेले आहेत, धणे जास्त घेतलेले आहेत. हे सहा चमचे धणे घेतलेले आहेत, तर दोन चमचे जिरे घेतलेले आहेत. आता आपण फोडणीसाठी तयारी करणार आहे. जे धणे आणि जिरे वाटून घेतलेले आहेत, आमचूर पावडर, हळद, तिखट, पिठी साखर आणि मीठ, हे सगळं यात आपण थोडंसं गरम केलेलं तेल आहे त्यात हे टाकणार आहे. आता गरम ते तेल केलेलं आहे त्यात मी बंद केला गॅस आणि थोडंसं पहिल्यांदा हे जिरे पावडर, धणे जिरे पावडर टाकणार आहे. थोडंसं गार झाल्यानंतर थोडंसं हे गार होते, थोडं जास्त तापलेले आहे. आता आपण धणे जिरे पावडर टाकणार आहे, हळद टाकणार आहे त्याच्यात, हळद टाकणार आहे आपण, मिरची पावडर. गॅस बंद केलेला आहे आणि मग फोडणी द्यायची, नाहीतर सगळं मसाले जळून जातील. त्यासाठी तेल तापून घ्यायचं, थोडंसं गार होऊन गार थोडंसं होऊन मगच त्यात टाकायचं सगळं मसाले. यात आपण आमचूर पावडर पण घेणार आहे. आमचूर पावडरनी आंबट गोड छान सगळी चव लक्ष्मीनारायण चिवड्याची आमचूर पावडरवर आहे सगळं. हे सगळं आपण आता त्यात कालून घेऊ. आता आपण सगळं ह्यात मसाले टाकून ह्याच्यावर सगळीकडे हा मसाला ओतून घेऊ आणि कालून घेऊ. मीठ आपण टाकायचे या चवीनुसार आणि थोडंसं पिठी साखर पण घेऊ. आता हे सगळं एकत्र करू.
आता आपण थोडी मगाशी टाकली होती पिठी साखर, शक्यतो तुम्ही पिठी साखर सगळा चिवडा झाल्यानंतर टाका, गार झाल्यानंतर. आता आपला लक्ष्मीनारायण चिवडा तयार झालेला आहे, अगदी मार्केटसारखा तो तयार झालेला आहे. तुम्ही घरी एकदा ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.